नमस्कार मंडळी, श्री बालाजी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहेत, पीक विम्याबद्दल माहिती सांगणार आहे तुम्हाला मी. पीक विमा 1 तारखेपासून भरायला चालू होणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपला 1 तारखेपासून पीक विमा भरून घ्यायचा आहे. तर पीक विमा भरण्यासाठी आपल्याला आपल्या बँकेचं पासबुक, आधार कार्ड, मोबाईल नंबर, सातबारा आणि होल्डिंग एवढे कागदपत्र आपल्याला पीक विमा भरण्यासाठी लागणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी 1 तारखेपासून आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. आणि आता मागच्या वर्षी आपण पीक विमा हा 1 रुपयामध्ये भरला होता, पण आत्ता 1 रुपयामध्ये पीक विमा भरणं बंद झालेलं आहे. तर आपल्याला आता पीक विमा भरण्यासाठी तूर, कापूस, मूग, उडीद, सोयाबीन हे जे पिकं आहेत या प्रत्येक पिकासाठी वेगवेगळी रक्कम, हेक्टरी रक्कम आलेली आहे. आणि त्यानुसार आपल्या जे शेतीचं जे बी आपल्याला काय विमा भरायचा आहे, 1 एकर, 2 एकर, ज्या पद्धतीने तुम्हाला जे पीक विमा भरायचा आहे तर त्यानुसार आपल्याला काय करायचे आहेत, पैसे द्यावे लागणार आहेत. तर सर्वांनी, सर्व शेतकरी बांधवांनी आपापला पीक विमा 1 तारखेपासून भरून घ्यायचा आहे. आणि पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला आमच्याशी म्हणजे श्री बालाजी ऑनलाईनला संपर्क करायचा आहे. आपलं शॉप तुम्हाला माहीतच आहे, नवीन बसस्टँडच्या बाजूला साईनगर वसमत या ठिकाणी आहे. तर सर्व बांधवांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे आणि 1 तारखेपासून पीक विमा भरणं चालू होणार आहे. तर सर्वांनी आपापला पीक विमा व्यवस्थित अचूक भरून घ्यायचा आहे. आणि सर्व मार्गदर्शन तुम्हाला पीक विम्याबद्दल सर्व मार्गदर्शन, पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्याला समजा पाऊस वगैरे झाला, आपल्या पिकाचं नुकसान झालं तर त्या पिकाचं नुकसान झाल्याच्यानंतर कशा पद्धतीनं आपल्याला क्लेम करायचा आहे त्याच्याबद्दल सर्व माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तसेच आपला पीक पेरा आपल्याला नोंदवायचा आहे, आपला ऑनलाईन मोबाईल ॲपद्वारे कशा पद्धतीनं आपला पीक पेरा नोंदवायचा आहे याच्याबद्दलची बी सर्व माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की 1 तारखेला पीक विमा भरणं चालू झाल्याच्या नंतर आपापला पीक विमा भरून घ्यायचा आहे. आणि 1 रुपयामध्ये पीक विमा भरणं आता बंद झालेलं आहे. तर आपल्याला आपल्या पिकानुसार, पिकाच्या आपली जी जमीन आहे त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, त्या पैसे द्यावे लागणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला पीक विमा 1 तारखेपासून भरून घ्यायचा आहे आणि पीक विमा भरण्यासाठी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.